नमस्कार मित्रांनो, राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या प्राथमिक शाळा शिक्षण, विद्यार्थी, शिक्षकांच्या प्रलंबित मागण्यासंदर्भात आणि विद्यार्थी हिताच्या दृष्टीने लक्षवेधी विराट आक्रोश मोर्चा गडचिरोली येथील इंदिरा गांधी चौकातून जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत विविध संघटनांच्या वतीने आज दिनांक 25 सप्टेंबर 2024ला काढण्यात आला. मोर्चाला गडचिरोली जिल्ह्यातील बहुसंख्य शिक्षक बंधू आणि भगिनी प्रामुख्याने सहभागी झाले होते. तसेच या मोर्चामध्ये विविध संघटनांचे जिल्हा पदाधिकारी आणि त्यांचे सहकारी प्रामुख्याने सहभागी झाले होते.
यासाठी कळकळीची विनंती आपण शासनाकडे करीत आहोत. त्यामुळे शासनाने या सर्व संघटनेचा बुलंद आवाज आपण जिल्हाधिकारी मार्फत मुख्यमंत्र्यापर्यंत पोहोचवणार आहोत. सर्व शिक्षक बंधू भगिनी, शिक्षकांची 2ची रांग असेल आणि महिला भगिनीची 2ची रांग असेल. विद्यार्थ्यांच्या आधार कार्ड संबंधाने असणाऱ्या वास्तविक अडचणी, विद्यार्थी पोर्टल, टीचर पोर्टल, असंख्य ऑनलाईनचे काम यांच्यावर आळा घालण्यात यावा.
जाऊया मोर्चाला, चला या गया जाऊया मोर्चाला, आपले मागणे पूर्ण करूया ग, आपले मागणे पूर्ण करूया.
हो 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 हो.
सन 2024-25 वर्षात राबवलेली
काढलो हा.
अरे ये अंदर की बात है, अरे ये अंदर की बात है.
असा कसा देश नाही, असा कसा देश नाही. OPS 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 OPS.
<laughs>
शिकतील कसे, जातील कसे पुढं?
आक्रोश मोर्चा गडचिरोली येथील जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत पोहोचताच त्याचे रूपांतर सभेमध्ये झाले. यावेळी जिल्ह्यातील शिक्षक संघटनांच्या विविध पदाधिकाऱ्यांनी मार्गदर्शन केलं. त्यांच्या मार्गदर्शनानंतर सन्माननीय आमदार सुधाकर अडबाले यांनी शिक्षक वृंदांना संबोधित केले. त्यांच्या मार्गदर्शनानंतर माननीय जिल्हाधिकारी यांना निवेदन सादर करण्यात आले. धन्यवाद.